गुड मॉर्निंग सगळ्या मित्रांना. मित्रांनो, मी Atul Gaikwad. मित्रांनो, एक एक छोटासा ब्लॉग बनवतो आहे, कारण अं, सकाळी आलो वॉकिंगला. आता उन्हाळा चालू आहे, मे महिना चालू आहे, पण तो काय झालं मे महिन्यामध्येच अं, मे महिना असा वाटा नाहीच, कारण एप्रिल महिना आणि मार्च महिना जसा वाटला कडक उन्हाळा, एकदम अंगातून धारा पाण्याच्या पाण्याच्या नुसार धारा वाहत होत्या, तसा मे महिना काय दाट वाटला नाही, कारण मे महिन्यामध्येच पावसाला सुरुवात झाली आणि पाऊस इतका पडायला चालू झाला आहे की पुढं पडतो की नाही ही शंका मनात यायला लागली. तर काय झाले मित्रांनो, <clears throat> पाऊस पडेल पडेल की नाही ह्याची गॅरंटी आपण नाही सांगू शकत आणि हवामान खातं बी सांगू शकत नाही, कारण अंदाज कधी कधी फसतात, हवामानाचे अंदाजे फसवे असतात. मित्रांनो, पावसाला सुरुवात झाली आणि आता सकाळ सकाळ आज आहे मंगळवार, तर आज आणि तारीख आहे एकवीस, तर आज सकाळ सकाळ म्हणजे पाऊस पडून गेला आहे बारामतीमध्ये. तर पाठीमागं तुम्हाला दिसते मी ब्लर केले पाठीमागचं, तर दाखवतो पुढच्या कॅमेऱ्यानं. पण एक वैशिष्ट्य आहे की <clears throat> उन्हाळ्यामध्ये पावसाला सुरुवात झाली आणि ते पण अशा जोरदार पावसाला, जे पावसाळ्यामध्ये कधी इतका पाऊस पडत नसतोय ते उन्हाळ्यामध्ये पाऊस पडतोय, आणि ते पण मे महिन्यामध्ये. मे आणखीन एंड व्हायचा आहे, जून चालू व्हायचा आहे, तोपर्यंत पावसाला सुरुवात झाली आणि जोरदार पाऊस पडतोय. तर पाऊस जरी पडत असला तर मी आहे आता <clears throat> आम्ही लागलो आहे वजन कमी करायच्या मागं. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं आहे, मागच्या एक आठवड्यामध्ये मी ब्लॉग टाकला होता, एक आठवड्यामध्ये माझं दीड किलो वजन कमी झालं होतं बरोबर. आणि त्याच्यानंतर एक आठवडा गेला, एक आठवड्यात काय झालं, गावाकडे गेलो, घोळ झाला सगळा. गावाकडे गेले की सगळं सेटिंगच हुकली, उठायचं जजमेंट हुकलं, सगळं हुकलं. आणि <clears throat> कामामुळं मला काय जास्त ह्याच्याकडे लक्ष देता आलं नव्हतं. पण आता ह्या आठवड्यामध्ये पुन्हा <clears throat> पुन्हा लक्ष दिलं आणखीन व्यायामाकडं. आणि आत्ता ह्या चालू आठवड्यामध्ये आज वजन चेक केलं, जास्त नाही, एक एक किलोच्या आसपास कमी झाले. म्हणजे मागच्या आठवड्यात दीड किलो आणि आता एक किलो कमी झाले. जसं जसं वजन कमी होईल तसं तसं मस्त मित्रांनो चेहरा बी थोडा स्लिम दिसतोय. मागच्या आठवड्यात बी म्हणलो होतो मी, चेहरा माझा एकदम स्लिम दिसायला लागला आहे आणि तसाच स्लिम चेहरा आत्ता पण थोडासा दिसायला लागला, जाणवायला लागला. तर मित्रांनो, हे लोकेशन दिसते का तुम्हाला बघा, या ठिकाणी मी दररोज वॉकिंगला येतो, पळायला येतो. अहो, निसर्गात असं पैसे देऊन सुद्धा कुठं लोकेशन मिळत नाही, असं लोकेशन या बारामतीमध्ये तयार झाले आणि तयार केले गेले. उन्हाळ्यात सगळ्या झाडांना पाणी, सगळीकडे अशी सोय केलेली आहे. मित्रांनो, सांगायचं तात्पर्य काय आहे की सकाळचं वॉकिंग सगळ्यात महत्त्वाचं आहे, व्यायाम महत्त्वाचा आहे शरीराला आपल्या, आणि व्यायाम करणं सगळ्यात महत्त्वाचं असतं, गरजेचं असतं. कारण की येणारे जे सगळे रोग आहेत ते रोग हे आपल्याला सगळ्या शरीराला जडायला लागलेत. उठाबशीची कामं नाही जास्त, फक्त बसून काम आहेत, त्याच्यामुळे सगळ्यात मोठा हा त्रास होतो आहे माणसांना. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की मित्रांनो, व्यायाम शरीराचा होणं गरजेचं आहे. तर या अशा लोकेशनमधनं जेव्हा आपण चालतो, पळतो, एक्झरसाईज करतो.
जेव्हा अशा लोकेशनमधनं पळतो, एक्झरसाईज करतो, तेव्हा मित्रांनो खरंच इतकं मनाला आनंद वाटतो आणि मन बी फ्रेश होतं. कारण हे निसर्गाचं सौंदर्य बघा, दोन्ही बाजूंना दुतर्फा झाडे आहेत आणि सगळी झाडावरती फुलं आहेत. गुलाबी गुलाबी रंगाची फुलं तुम्हाला दिसत असेल, मी दाखवतोय तुम्हाला. दोन्ही बाजूनी फुलाची झाडं आहेत, म्हणजे मोठमोठी झाडं आहेत आणि एकदम छान वाटतंय मित्रांनो. तर या अशा परिस्थितीमध्ये, अशा वातावरणामध्ये व्यायाम करायला इतकं आनंद वाटेल मित्रांनो, खरंच व्यायाम करत जावा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटतोय? व्हिडिओ जर आवडत असेल नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. चला बाय.